नमस्कार, मी अश्विनी जयपाळ, navimumbaisawad चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. शिवसेना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गट नवी मुंबई शहर प्रमुख मनोज हळदणकर व समाजसेविका मनाली हळदणकर यांच्या माध्यमातून रामेश्वर मंदिर ऐरोली सेक्टर 3 येथे दहीहंडी 2025 या उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माजी नगरसेवक राजू पाटील, माजी नगरसेवक जगदीश गवते, शिवसेना विभाग प्रमुख ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांच्यासह अनेक महिला सदस्य व महिला कार्यकर्ते उपस्थित होत्या. यावेळी मानाची सलामी देण्यासाठी नवी मुंबई, ठाणे, मुंबई येथील अनेक गोविंद पथकांनी उपस्थिती लावली. अनेक थर रचत सलामी देत अनेक गोविंद पथकांनी दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला. यावेळी दहीहंडी फोडणाऱ्या गोविंद पथकाला 11,101 रुपये रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी विशेष म्हणजे सर्व गोविंद पथकांचा गौरव करण्यासाठी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. याशिवाय लहान मुलांकरिता डोळ्यावर पट्टी बांधून हंडी फोडण्याचे स्पर्धेचे आयोजन करण्यात होते. त्याचसोबत मोठ्या वर्गासाठी नारळ फोड या स्पर्धेचे आयोजन करून यामध्ये महिला वर्गाने विशेष सहभाग नोंदवला होता. तसेच लहान मुलांसाठी राधाकृष्ण अशा वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या बाळगोपाल आणि महिलांना सन्मान चिन्ह देऊन आयोजकांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला आणि याविषयी मान्यवरांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आला रे आला Govinda आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
Presenting by DJ KRN Bilimora.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
हे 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 आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे नाद करायचा नाही औंधा, आला 10 थरांचा गोविंदा.
Okay, let's go.
हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
DJ Karan Bilimora.
So easy.
हे हलकी बोलते भित्तर तारा, तालावरी डोलती गोविंदा गोपाळा.
Rock me, baby.
नंदाचा कान्हा खाली धिंगाणा, संगीताच्या गोपाळांचा रंग तो मेळा. हे गोकुळच्या चोराचा लय बोलबाला, माखन चुराता है बन्सीवाला. हे गोकुळच्या चोराचा लय बोलबाला, माखन चुराता है बन्सीवाला. हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला. हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला. हे नाद करायचा नाही होता, आला 10 थरांचा गोविंदा. हे तुझ्या घरात नाही पाणी, घागर उताणी रे गोपाळा.
Number 1, number 1, number 1. DJ Karan, Bilimora, Gandevi Road.
हे गगरी संभालो ओ मोरी मैया, आज इथे सारेच पेंद्या आणि कन्हैया. हे लूट ही लेंगे माखन की गगरिया, आज बच न पाए कोई राह डगरिया.
Mobile number 7575020750.
ये नगर नगर आए नजर नंद का लाला, इधर उधर है ये खबर आला रे आला. नगर नगर आए नजर नंद का लाला, इधर उधर है ये खबर आला रे आला. डौलात मोठ्या निघाला, तालात मोठ्या निघाला, डौलात मोठ्या निघाला, तालात मोठ्या निघाला. हे नाद करायचा नाही औंदा, आला 10 थरांचा गोविंदा.
Okay, let's go.
घरात नाही पाणी, घागर उताणी रे गोपाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आला रे आला Govinda आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
Presenting by DJ KRN Bilimora.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
हे आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे नाद करायचा नाही औंदा, आला 10 थरांचा गोविंदा.
Okay, let's go.
हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
DJ Karan Bilimora.
So easy.
हे हलगी बोलते धित्तर तारा, तालावरी डोलती गोविंदा गोपाळा.
Rock me, baby.
नंदाचा कान्हा खाली धिंगाणा, संगीताच्या गोपाळांचा रंग तो मेळा. हे गोकुळच्या चोराचा लय बोलबाला, माखन चुराता है बन्सीवाला. हे गोकुळच्या चोराचा लय बोलबाला, माखन चुराता है बन्सीवाला. हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला. हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला. हे नाद करायचा नाही होता, आला 10 थरांचा गोविंदा. हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
Number 1. Number 1. Number 1. DJ Karan Bilimora Gandevi.
ए गगरी संभालो ओ मोरी मैया, आज इथे सारेच पेंद्या आणि कन्हैया. हे लूट ही लेंगे माखन की गगरिया, आज बच न पाए कोई राह डगरिया.
Mobile number 7575020750.
ये नगर नगर आए नजर नंद का लाला, इधर उधर है ये खबर आला रे आला. नगर नगर आए नजर नंद का लाला, इधर उधर है ये खबर आला रे आला. डौलात मोठ्या निघाला, तालात मोठ्या निघाला, डौलात मोठ्या निघाला, तालात मोठ्या निघाला. हे नाद करायचा नाही औंदा, आला 10 थरांचा गोविंदा.
Okay, let's go.
आम्ही 2007 पासून आमची स्थापना झाली ऐरोली पथकाची आणि मनोज दादा हे आम्हाला 2007 पासून सतत सहकार्य करतात आणि त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि हा आमचा स्थानिक गोविंदा पथक आहे आणि सर्व गाववाले मिळून हा सण मोठ्या उत्सवाने आणि थाटामाटाने जल्लोषात आणि साजरा.
सहकार्य केले आमचे रवी दादा, मनोज दादा आहे. रवी दादांकडून दादा असं आम्हाला त्यांनी आम्हाला टी शर्ट स्पॉन्सर केलेत. मनोज दादाकडून हंडी स्पॉन्सर करण्यात आले आणि खूप काही त्यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केले आणि आमचे जरीमरी गोविंदा पथकातर्फे आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार. जेवढं मानू तेवढं कमी आहे, कारण दादा आमच्यासाठी नेहमी उभे राहिलेत. रवी दादा असो, मनोज दादा असो, हे आम्हाला वर्षोवर्ष नेहमी उभे राहिलेत आमच्या मदतीसाठी. त्यांच्या मनपूर्वक आभार मानतो यासाठी.
2009 साली मंडळाची स्थापना झाली. स्थापना झाल्यापासून 2003 वर्षी आपण 2011ला 7 थरापासून सुरुवात केली. यावर्षी जर परमेश्वराच्या कृपेने 8 झाले तर आपण 8ही लावू. आणि मानाच्या हंडी फोडताना महिन्याभरापूर्वीपासून सर्व खेळाडूंचा महिन्याभरापासून प्रवास आहे. रात्रीच्याला 11 वाजता येतात, एक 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 दोन दोन वाजता घरी जातात, उपाशी राहतात. हे प्रॅक्टिसचं, हे सरावाचं हे फळ आहे. आणि मानलं गेलं तर मनोजदादाच्या मनापासून आभार मानावे तेवढे कमीच आहेत. ते नेहमी आपल्याला कुठल्या काही ना काही गोष्टीमध्ये पण आपल्याला मदत करत असतात. त्याच्याबद्दल हंडी दिल्याबद्दल पण आणि खेळाडूंचे पण माझ्याकडनं, मंडळाकडनं आणि मनोजदादाचं हार्दिक अभिनंदन करतो. दहीहंडीचं नियोजन व्यवस्थित आहे, एकदम चांगलं आहे.
ऐरोलीकरांच्या हक्काचा माणूस मनोजदादा हळदणकर यांनी सर्व ऐरोलीतील स्थानिक दहीहंडी पथकांसाठी
आज या ठिकाणी 5 थराची सलामी दिली आहे. दिघा गोविंद पथक या ठिकाणी 5 थराची सलामी दिली आहे.
आज ऐरोलीकरांच्या हक्काचा माणूस मनोजदादा हळदणकर यांनी आज ऐरोलीतील स्थानिक पथकांसाठी गोविंदा हंडी ठेवलेली आहे. आणि खरोखरच आपल्या स्थानिक तरुणांसाठी काहीतरी केलं पाहिजे, कारण दहीहंडीला मुंबईतनं लोक येतात, ठाण्यातनं लोक येतात, परंतु आपली स्थानिक जी पथकं आहे ती वंचित राहतात आणि त्यांना एक प्लॅटफॉर्म निर्माण करण्याचं काम मनोजदादा हळदणकर यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी महिलांसाठी सुद्धा नारळ फोडण्याची स्पर्धा ठेवलेली आहे. त्याचबरोबर लहान मुलांना डोळ्याला पट्टी बांधून हंडी फोडण्याची स्पर्धा ठेवलेली आहे. अशा विविध स्पर्धांचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. इथे मनोजदादांनी प्रत्येक पथकामधला 11,000चं बक्षीस ठेवलेलं आहे. इथे ऐरोलीमध्ये अनेक वर्षापासून लाखोचं प्राइजाची घोषणा करणारे काही मंडळ आहेत आणि ते प्रत्यक्ष पथकांच्या तोंडाला पानं पुसतात नॉमिनल अमाऊंट देऊन. पण मनोज दादांनी प्रत्येक पथकाला 11,000, ते तुम्ही 5 थर लावा, 6 थर लावा, 7 थर लावा, तुम्हाला प्रत्येकाला 11,000 मिळतील अशा पद्धतीने बक्षीस त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि प्रत्येकाला ते देत आहेत. माणसाचं मन मोठं पाहिजे, दिखावा नाही पाहिजे आणि हे आज मनोज दादांनी इथे ऐरोलीमध्ये दाखवून दिलेलं आहे.
श्रीकृष्ण जन्मोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी जो उत्साह पाहिला आहे तो खऱ्या अर्थाने या मतदारसंघाला ज्या ऐरोलीचं नाव आहे त्या ऐरोली विभागाच्या गोविंदा पथकानं या ठिकाणी हे वातावरण निर्मिती केलं आहे. हे स्थानिक गोविंदा पथकांना मी प्राधान्य देण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे, कारण मी पाहतोय की गेल्या म्हणजे जेवढे जेवढे दहीहंडी पथक या ठिकाणी आहेत जे महिनाभरापासून सराव करतात, पण त्यांच्या भावनेशी या ठिकाणी आयोजक खेळ करतात. म्हणून मी उहापोह न करता, त्यांच्या भावनेशी खेळ न करता त्यांना दहीहंडी फोडण्याचा मान जो या ठिकाणी येईल त्याला प्रत्येकाला दहीहंडी फोडण्याची संधी, कारण दहीहंडी पथक हे आहेत जे महिनाभर प्रॅक्टिस करतात ते ही संस्कृती टिकवतात, या खेळ तर वाढवतात, परंतु त्यांना ती दहीहंडी फोडण्याचा मान याला कुठे मिळत नाही, कारण त्या ठिकाणी सगळीकडे स्पर्धात्मक 2000चे 7000ला 2000 3000 देताना सांगतात 15 लाखाचं पारितोषिक, पण वस्तुस्थितीमध्ये 25,000 सुद्धा गोविंदा पथकांना देत नाहीत. म्हणजे त्यांच्या भावनाशी कुठेतरी खेळ होतोय, तो खेळ या ठिकाणी थांबवावा. हा खेळ वाढवण्यासाठी, या खेळाची उंची वाढवण्यासाठी दहीहंडी पथकाला दहीहंडी फोडण्याचा मान या ठिकाणी मिळाला पाहिजे. म्हणून मी छोटेखानी प्रयत्न केलेला आहे. मी रवींद्र पाटील, राजीव पाटील, जगदीशजी गवते हे जे मंडळी आहेत जे या ठिकाणी सर्वसामान्य लोकांसाठी या ठिकाणी काम करत आहेत, त्यांनी आपल्या खिशातून या ठिकाणी रक्कम या ठिकाणी गोविंदा पथकाला दिलेली आहे. मी मनापासून त्यांचा आभार मानतो आणि धन्यवाद देतो. हा खेळ, ही संस्कृती उंचावली गेली पाहिजे. साता समुद्र पार तर गेलेलेच आहेत, कारण स्पेनचे पथक या ठिकाणी आलेलं, आपण त्यांचा सन्मान करतोय, पण आपली संस्कृती आहे ही आज पिरॅमिडच्या रूपानं का होईना ती बाहेर पोहोचलेली आहे. ही संस्कृती मॅटवर गेलेली आहे, तसेच मातीतला खेळ जसं मॅटवर खेळला तशी ही उंचीसुद्धा वाढलेली आहे. म्हणून उंची वाढवणाऱ्या आमच्या पथकाचा सुद्धा सन्मान आणि गौरव व्हायला पाहिजे. हा छोटेखानी प्रयत्न या ठिकाणी सातत्याने होईल. आज जरी रक्कम कमी असली, येणाऱ्या भविष्यात ती रक्कम जास्त असेल याची निश्चितपणे मी ग्वाही या गोविंदा पथकाला देतो. जे स्थानिक आहेत त्या स्थानिकांना प्राधान्य देणं माझ्यासारख्याचं काम आहे आणि मी ते या ठिकाणी निर्विवादपणे करतोय. आणि मला या ठिकाणी मोलाचं सहकार्य या ठिकाणच्या पदाधिकारी असतील, माझे कार्यकर्ते असतील, या ठिकाणी स्वतः पुढे येऊन या ठिकाणी सकाळपासून या ठिकाणी या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतात. मी त्यांचासुद्धा मनापासून आभार मानतो.
सर, विविध.
करता पुरुषांकरता नारळ फोडण्याची स्पर्धा आम्ही या ठिकाणी ठेवली, त्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी होणार. त्याचबरोबर डोळे झाकून हंडी फोडण्याचा प्रकार सुद्धा या ठिकाणी होणार आणि जे काही वेशभूषा केलेले मुलं आकर्षण निर्माण करण्याचा प्रयत्न करतात त्यांचा सुद्धा स्मृतिचिन्ह आणि मानधन देऊन त्यांचा सन्मान केला जाणार.
नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नवी मुंबई संवाद चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.